संविधान दिनानिमित्त भव्य रांगोळीचे आयोजन अकोला येथे. संविधान दिनानिमित्त अकोला जिल्हा कलाध्यापक संघ अकोला आणि आनंद बुद्ध विहार व सस्ती, तालुका पातूर यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान अर्पण करतानाचे भव्य दृश्य रांगोळीच्या स्वरूपात साकारण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला वाहिली ही भव्य काया व सुंदर रांगोळी पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट देत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भारतीय संविधान हे प्रत्येक भारतीय नागरिकांचे हक्क, स्वातंत्र्य, न्याय आणि समता यांची हमी देणारे आहे. सर्वोच्च मार्गदर्शक तत्त्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत बारकाईने अभ्यासपूर्वक आणि सर्वसमावेशक विचारातून घडलेले हे संविधान देशातील प्रत्येक नागरिकाला समान संधी, मताधिकार, सामाजिक न्याय आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य देणारे पवित्र दस्तावेज आहे. आजचा संविधान दिन हा मौलिक विचारांचे स्मरण, जतन आणि पालन करण्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. या भावनेचं कलात्मक रूप या रांगोळीतून प्रभावीपणे प्रकट करण्यात आले. लाईव्ह दर्यापूर न्यूजकरता हरिदास भाऊ खडे, अकोला.